कथेचं नाव आहे प्रामाणिक मुलगा. एक मुलगा खूपच सरळमार्गी आणि प्रामाणिक होता. त्याच्यावर त्याच्या आईवडिलांनी चांगले संस्कार केले होते व त्या संस्कारांना अनुसरून तो वागत होता. एकदा काही निमित्ताने तो शेजाऱ्याच्या घरी गेला. शेजारी कुठेतरी बाहेर गेला होता. शेजाऱ्याच्या नोकराने मुलाला बसायला सांगितले आणि नोकर निघून गेला. मुलगा जिथे बसला होता तिथे एक टोपलीत उत्तम दर्जाची सफरचंदे ठेवली होती. त्या मुलालाही सफरचंद खूप आवडत असत, पण त्याने त्यांना हात लावला नाही. तो शेजाऱ्याची वाट पाहत बसला होता. बऱ्याच वेळाने शेजारी घरी परतला. त्याने पाहिले की मुलगा बसला आहे व त्याच्या शेजारी सफरचंद असूनही तो त्यांना हातसुद्धा लावत नाही. मुलाला सफरचंद खूप आवडतात हे शेजाऱ्याला माहीत होते. शेजारी येताच मुलाने उठून नमस्कार केला. शेजाऱ्याने त्याला जवळ घेतले व विचारले, तुला सफरचंद खूप आवडतात ना? मग तरीसुद्धा एकही सफरचंद का खाल्ले नाहीस? मुलगा म्हणाला, इथे कोणीच नव्हते. मी दोन तीन सफरचंदे जरी उचलली घेतली असती तरी कुणालाच कळले नसते. कोणीच मला पाहत नव्हते. पण कोणी पाहत नव्हते, पण मी स्वतःला ते पाहत होतो. परंतु मी स्वतः.